नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चमचमीत आणि झणझणीत चिकन रस्स्याचा व्हिडिओ. अर्धा किलो चिकन धुवून घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे आणि हे कापून मी बारीक गॅस करून जाळीवर भाजून घेतलेलं आहे. अर्धा कांदा वेगळा कापून घेतलेला आहे, एक इंच अद्रक आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि पुदिना एकदम कमी क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे मी. आणि आता चिकनला आधी हळद घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ घालायचे आणि गॅसवरती ठेवून शिजून घ्यायचं चिकन. आणि चिकन शिजवताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता गॅसवर ठेवते मी हे पातेलं आणि अर्धा कांदा घालायचा आहे आणि जे मी तुम्हाला अद्रक लसूण दाखवलं त्याच्यातलंच थोडं काढून आपण हे ठेचून घालायचं आहे याच्यामध्ये. तोपर्यंत मी इथे कांदा खोबरं सगळं बारीक आपण कापून घ्यायचं आहे. चिकनला जर आधीच पाणी घातलं ना तर चिकनची चव खूप ओशाळ लागते, त्याच्यामुळं चिकन एकदम व्यवस्थित जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत पाणी घालायचं नाही. आता हे सगळं कापून झालेलं आहे. आता मिक्सरला मी ग्राइंड करून घेते. चिकन शिजलेलं आहे, तुम्ही पाणी बघू शकता, त्यातलं सगळं सोक झालेलं आहे. आता मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे चार चमचे आणि त्याच्यामध्ये आता मी खडे मसाले अख्खे घालणार आहे. एक मोठी विलायची घालायची आधी सगळ्यात फोडणीला, नंतर चार छोटी इलायची घेतलेल्या आहेत मी हिरवी, चार लवंग आणि चार काळी मिरी घ्यायची आणि ती फोडणीमध्ये घालायची आणि त्याच्यानंतर एक तेजपत्ता आणि दोन दालचिनीचे तुकडे घ्यायचे. तोपर्यंत मसाला वाटून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये मसाला घालते आणि एकीकडे मी एक मोठा तांब्या गरम पाणी उकळून घ्यायचे. आधी मी मसाला घालते कढईमध्ये. पाणी उकळून झालं की जे चिकन शिजलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे पाणी घालायचे, कढीपत्ता घालायचा आणि एक हिरवी मिरची घालायची. या हिरवी मिरचीमुळे ना या चिकनला खूप छान चव येते. आता मिरची पावडर घालायची एक चमचा आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि मसाला बारीक गॅसवर छान परतून घ्यायचा. जोपर्यंत तेल सुटत नाही आहे ना तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. चिकन शिजलेलं आहे, पाणी पण सगळं याच्यातलं आटलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. उकळून घेतलेलं पाणी आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा, तोपर्यंत चिकन पण छान शिजतंय आणि एकीकडे मसाला परतून होतो. मसाला परतून झाला की थोडं कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये मीठ नंतर घालायचं आहे आणि नंतर घरचा मसाला जो आहे तो घरचा मसाला घालायचा आहे. खूप झणझणीत आहे हा मसाला म्हणून मी एकच चमचा घालते. मसाला परतून झाला की आता चिकन पण छान आपण सूप बनवायला जे ठेवलं आहे ते खूप उकळतं आहे मस्त आणि आता याचा रंग खूप छान आलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता हे मसाला सगळा आपण ह्या चिकनच्या सूपमध्ये ॲड करायचं आहे.
सगळा मसाला काढून घेतलेला आहे मी आणि बारीक गॅसच ठेवायचा आहे आणि बरोबर एक तांब्या पाणी ह्याला बरोबर पुरेसं आहे. आता मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवर चिकन दहा मिनटं उकळू द्यायचं आहे, म्हणजे त्याला तरी खूप छान सुटेल आणि झणझणीत चमचमीत चिकन तयार आहे. तुम्ही तुम्ही पण घरी नक्की करून बघा आणि कमेंट करायला मला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.